हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर ॲक्च्युली कालच आम्ही इथे येऊन पोहोचलो आहोत डॅलस टेक्सासमध्ये आणि काल आल्यानंतर आम्ही खूप जास्त दमलो होतो, तरीसुद्धा मी आल्या आल्या पहिल्यांदा काय केलं तर हॉटेलची जी रूम आहे आमची त्याची रूम टूर फिल्म केली तुमच्या सगळ्यांसाठी आणि कालच्या व्हिडिओमध्येच ती पोस्ट करायची होती ट्रॅव्हल व्हिडिओमध्ये, पण तो video ऑलरेडीच खूप मोठा झाला होता, तर म्हटलं की नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर ते शेअर करते. तर ॲक्च्युली आता ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हॉटेलची टूर देते आणि त्याचबरोबर आजचा आमचा दिवस कसा असणार आहे ते सुद्धा तुम्ही ह्याच व्हिडिओमध्ये बघणार आहात. तर आता आम्ही हॉटेलमध्ये येऊन पोहोचलोय आणि चेतन जस्ट चेक इन करतायत. शौर्य झोपला होता आता कारमध्ये, जस्ट उठलाय तो आणि सियाना आणि सुश्रुत तिथे उभे आहेत, काहीतरी त्यांचं बघणं चालू आहे आणि चेतन तिथे आहेत. तर चेक इन करतायत चेतन. आता आम्ही रूममध्ये जाऊ, पण हॉटेल खूप छान आहे. तर आता जस्ट आम्ही आलो आहोत हॉटेलवरती, तर म्हणलं की पटकन हॉटेलची जी रूम आहे ती सगळी आम्ही सगळं सामान पसरण्याच्या आधी तुमच्याबरोबर पटकन शेअर करते. तर इकडे पहिला आल्या आल्या इथे काम करण्यासाठी टेबल दिलेला आहे, स्टडी टेबल, आणि इथे काम करू शकता, वर्क स्पेस. त्यानंतर इथे छानसा असा मिरर दिलेला आहे, which is my favourite thing, कारण की जेव्हा तुम्ही बाहेर पडता हॉटेलमधनं तेव्हा तुम्ही इथे बघू शकता की टुडेज आउटफिट कसं दिसतंय वगैरे ह्या सगळ्या गोष्टी. त्याच्यानंतर ह्या बाजूला बसलेले आहेत सुश्रुत दिवाण. <laughs> पण मी हे दाखवत होते की इथे छानसा असं एक कॉफी टेबल एरिया दिलेला आहे आणि तर इथे आहे छोटासा असा कॉफी मशीन, ही रूमची चावी आहे. त्यानंतर इथे त्यांनी कॉफीसाठी लागणारे जे ज्या गोष्टी आहेत त्या दिलेल्या आहेत. इकडे एक छोटासा सिंक दिलेला आहे, कप वगैरे विसळायचा असेल तर वगैरे. आणि ह्या ज्या पिशव्या आहेत ना ह्याच्यामध्ये त्यांनी प्रत्येकी दोन दोन पाण्याच्या बाटल्या आणि काय काय दिलेलं आहे, एक कुकी, अशा काही वस्तू वगैरे दिलेल्या आहेत. त्यानंतर ह्या बाजूला असं एक ड्रॉवर्स दिलेले आहेत, तुम्हाला हवं तर तुम्ही शूज वगैरे सगळं ठेवू शकता. बसण्यासाठी इथे बेंच दिलेला आहे, म्हणजे इथे शूज लेस वगैरे टाय करण्यासाठी. त्यानंतर इथे आहे टीव्ही आणि टीव्हीच्या बरोबर समोर इथे आहे सोफा आणि सियाना शौर्य मस्त बसलेले आहेत, आराम करतात. हाय कर सगळ्यांना.
Hi.
आणि ना सियाना शौर्याला ऍक्च्युली मी सेम टी शर्ट घातला होता. शौर्य दाखव तुझं टी शर्ट, सगळ्यांना दाखव टी शर्ट. तर आज सियाना शौर्याला ना मी पूर्ण ट्रॅव्हलिंग मध्ये सेम टी शर्ट घालून आणले होते, तर ते दाखवायचे राहिले होते ऍक्च्युली. तर त्याच्यावरती लिहिलंय तुझं माझं जमेना तुझ्या वाचून करमेना, आणि ह्याला पण सेम लिहिलंय, सेम लिहिलंय टी शर्ट वरती.
That's because whatever says on this T-shirt, we do it.
<laughs> Exactly. तर सियाना मला विचारत होती की ह्याचा अर्थ काय आहे, कारण की तिला मराठी वाचता वगैरे येत नाही, तर म्हणून मग मी तिला सांगितलं होतं, तर ती म्हणते की सेम आहे अर्थ त्याचा. तर इथे असा हा सोफा आहे आणि हा sofa cum bed आहे.
That's why you
तर नंतर आम्हाला रात्री झोपताना वगैरे आम्ही बेड करू. आणि हे जे आहे ते एक टेबल दिले त्यांनी साईडला, इथे आमचं लगेज वगैरे आहे. आणि ही जी आहे ती बेडरूम आणि बेड एरिया आहे. तर असा बेड आहे मोठा आणि इथून छान असा व्ह्यू आहे, खूपच छान व्ह्यू आहे ऍक्च्युली. आणि असं दूरपर्यंत सगळं दिसतंय इथून.
आणि समोर सिक्स फ्लॅग्स आहे.
हो, सिक्स फ्लॅग्स आहे. म्हणजे जेव्हा तिथे राईड्स वगैरे चालू असतील ना तर कंटिन्युअसली आपण बघू शकतो ना सगळ्या राईड्स वगैरे.
हो, भारी दिसेल.
तर असा छान व्ह्यू आहे, प्लस कार्स आणि फ्लायओव्हर्स आणि असं वेगळंच आहे ना सगळं टेक्सास.
हो, एकदम फ्लॅट आहे.
हा, एकदम फ्लॅट आहे, काही डोंगर वगैरे नाही, त्यामुळे असं दूरपर्यंत नजर जाते आपली इझिली. बाकी नेहमीच्या गोष्टी, साईड लॅम्प्स आणि साईड टेबल्स वगैरे. त्यानंतर इथे हा एरिया दिलेला आहे, वॉश बेसिन वगैरे काय काय आहे. आणि त्याच्यानंतर या बाजूला ह्यांनी दिलेला आहे क्लॉझेट आणि इथे दिलेली आहे इस्त्री, इथे आहे इस्त्रीचा टेबल आणि हँगर वगैरे या सगळ्या गोष्टी. आणि ह्या बाजूला आहे रेस्ट रूम. तर इथे शावर आहे, छोटासा शावर आहे, स्टँडअप शावर, म्हणजे असं बाथटब वगैरे काही जास्त नाहीये. वरती इथे टॉवेल्स आहेत, इथे शॅम्पू कंडिशनर आणि ते सगळं आहे. आणि येस, अशी छोटीशी छानशी रूम आहे, आम्हाला 2-3 दिवसांसाठी एकदम परफेक्ट आहे. आता आज तर आम्ही काहीच जास्त करणार नाहीये, रिलॅक्स करणार आहे, ट्रॅव्हल करून आलो त्यामुळं. आज आहे नेक्स्ट डे आणि आज सकाळी आम्ही निवांतच आवरलं सगळं, कारण की काल खूप थकवा आलेला आणि नाही म्हणलं तरी पूर्ण दिवस ट्रॅव्हल करत होतो. फ्लाईट खूप छोटी होती पण तरी सुद्धा. आणि जस्ट आता तुम्ही बघितलंच की रूमची टूर मी आल्या आल्या तुमच्या सगळ्यांसाठी फिल्म केली होती. आणि शौर्य इथे बाहेर खेळतोय तर त्याचा तुम्हाला आवाज येत असेल. तर रूम टूर तर मी शेअर केलीच आहे, पण आता आम्ही सगळेजण रेडी झालो आहोत खाली जो स्विमिंग पूल आहे तिथे जाण्यासाठी, कारण की म्हणलं वेदर इथे छान आहे, गरम वेदर आहे, तर छान स्विमिंग पूलमध्ये मुलं थोडा वेळ एन्जॉय करतील आणि आम्ही सुद्धा. सो आता आवरून झालेलं आहे, तिकडेच चाललो आहोत. खाली गेल्यावरती तुम्हाला सगळं दाखवतेच मी.
I know.
नुसतं ओढलं की झालं ना.
Hey,
हे काय आहे?
ते आज क्लिनिंग करू.
Letter would be okay. आज क्लिनिंग नको आहे म्हणून का?
उद्या करू.
ओके ठीक आहे.
तर हा आहे पूल एरिया आणि आम्ही म्हणलं की तिथे झाडाखाली मस्त आपण बसूया, म्हणून चेतन आणि सुश्रुत गेले तिथे. सियाना शौर्य इथे उभे आहेत, तर मी लक्ष ठेवते त्यांच्याकडे. जास्त जवळ जायचं नाही हा सियाना, थांब जरासं, डॅडी आला की मग जायचं आपण. ओके, शूज वगैरे तिथे काढायचे आणि मग पूलमध्ये जायचं, ठीक आहे?
Okay. I'll put my shoe.
Careful.
Now we're gonna go in the pool.
No, wait, wait for your daddy.
Oh, that's freezing.
तर आता हे सगळेजण पाण्यामध्ये उतरत आहेत हळूहळू. कसं आहे पाणी?
Jumpy, jumpy, freezing.
Cold आहे जरा, पण एवढं पण नाही, असं फ्रीजिंग कोल्ड नाही आहे, पण एकदम पाण्यात उतरल्यावर तर गार लागतं, पण नंतर आता छान वाटतंय.
हो, एवढं तर गरम आहे. हा, ओके.
Oh,
सियाना स्वतः स्वतः स्विमिंग क्लास करते ना, त्यामुळे तिला तिचं काही भीती नाही वाटत. आणि इकडचा जो आहे ना तो फक्त 3 फुटाचा आहे आणि इकडच्या बाजूला जो आहे तो 5 फुटाचा आहे. सो जास्त करून मी मुलांना इकडेच ठेवलं तर होऊन जाणार. तर सगळेजण ऑलरेडी पाण्यामध्ये गेलेले आहेत आणि मीच बाहेर आहे, तर मी पण आता पाण्यात चालली आहे आणि मस्त आम्ही एन्जॉय करणार आहोत. सियाना शौर्य तिथे ऑलरेडी शिकतोय पोहायला आणि सियानाला स्विमिंग क्लास लावलाय, तर त्यामुळे तिला थोडंफार येतं. तर सियानाचं इथे स्विमिंग करणं चालू आहे आणि आता मी पण टेबल हल्ला. तर पहिल्यांदा जेव्हा पाण्यामध्ये आलं ना तर तेव्हा एकदम थंड वाटतं पाणी, पण नंतर एवढं थंड वाटत नाहीये. 1 2 3.
First या, वेट वेट वेट, आता तू
Which one?
चल, वन, चल वन.
आणि जस्ट आमचं स्विमिंग करून झालंय आणि सियाना शौर्याला किती वेळ आम्ही म्हणत होतो या बाहेर या बाहेर, तर त्या दोघांना पण बाहेर यायचंच नव्हतं. आता चेतननी बाहेर काढलं दोघांना. शौर्याला इथे ऑलरेडी टॉवेलमध्ये गुंडाळलंय आणि आता सियानाला पण गुंडाळतात चेतन. आणि आता रूममध्ये जाऊ आम्ही, मस्त शॉवर वगैरे घेऊ, फ्रेश होणार एकदम. आणि मग त्याच्यानंतर नेक्स्ट प्लॅन जो काय असेल तो तुमच्याबरोबर शेअर करू. सियाना, मजा आली?
Yes.
किती मजा आली?
So much I can't even move my arms now.
<laughs> शौर्य, तुला आवडलं स्विमिंग? किती मजा आली?
Years old.
Tu 3 years old आहेस. Okay.
Well, he doesn't know how to swim.
मुलांनी एवढ्या उड्या वगैरे मारल्या तर इथे तुम्हाला दिसत असणार ॲक्च्युली नो डायव्हिंगचा बोर्ड आहे, पण तो मोठ्यांसाठी आहे, अडल्ट्स नाही, ते नो डायव्हिंग आहे, पण छोट्या मुलांना चालतं कारण की आपण त्यांना कॅच वगैरे करतो आणि पेरेंट्ससोबत असतील तर अलाउड आहे. तर त्यामुळं मग सियाना शौर्य मस्त उड्या मारत होते आणि शौर्य बिलकुल घाबरत नव्हता. मला वाटत होतं की शौर्य घाबरेल वगैरे, कारण की तो जेव्हा लहान होता, एक 7 महिन्याचा असेल, तर त्यावेळेस तो पूलमध्ये गेलेला आणि त्याच्यानंतर I think असाच आत्ताच आला असेल पूलमध्ये. एकदा आम्ही मध्यंतरी लॉस एंजलिसची ट्रिप केलेली, तर त्यावेळेस आम्ही पूलमध्ये गेलो होतो, तिथे त्यांनी थोडंफार एन्जॉय केलेलं, पण त्यावेळेस पण तो लहानच होता, 1-1.5 वर्षाचा असेल. आणि त्यानंतर डायरेक्ट आत्ता पण त्यांनी खूप जास्त एन्जॉय केलं आणि शौर्यला बिलकुल भीती नाही आहे, एकदम धपाधप उड्या वगैरे मारत होता. तर मला छान वाटलं ॲक्च्युली, कारण की आता तो पण स्विमिंग शिकायला रेडी आहे, ह्याचा अर्थ पाण्याला बिलकुल घाबरत नाही आहे. जायचं रूममध्ये?
Yeah.
चलो let's go. तर आता झालेली आहे संध्याकाळ आणि दुपारी आम्ही मस्त स्विमिंग पूलमध्ये खेळलो वगैरे, ते तर तुमच्याबरोबर मी सगळं शेअर केलं. त्यानंतर रूममध्ये गेलो, फ्रेश वगैरे झालो आणि माझं एडिटिंगचं काम होतं. जरी व्हेकेशनवर असलं, सुट्टीवर असलं तरी मला सगळं एडिटिंग वेळच्या वेळी करावं लागतं, कारण की रोज तुमच्यापर्यंत व्लॉग पोचवायचा असतो. तर ते सगळं झालं आणि आता संध्याकाळी म्हणलं की छान जेवायला बाहेर जाऊया, तर म्हणून मग इथलं एक फेमस रेस्टॉरंट आहे आणि इंडियन रेस्टॉरंट आहे, तर खूप छान आहे म्हणतात, तर म्हणून मग तिथे चाललो आहे. तर सिया शौर्य ते खेळत आहेत, हे बघा सिया शौर्य,
Hi.
शौर्याची नुसती पळापळ चालू आहे.
Oh, no, no.
आणि ना इथे एवढी मोकळी जागा आहे, आजूबाजूला खूप मोकळी जागा आहे. अशी सॅन डिएगोला, कॅलिफोर्नियाला तशी फारशी बघायला मिळत नाही, पण इकडे तुम्ही बघू शकता मोठा पार्किंग लॉट आहे. होम टूर मध्ये तुम्ही बघितलंच असणार, इकडे खूप जास्त मोठं पार्किंग लॉट आहे आणि एवढ्या गाड्या वगैरे नाही आहे. तर असा एरिया आहे आणि सारखं इथून विमानं दिसत राहतात वरती. आणि अजून एक गोष्ट क्विकली तुमच्याबरोबर शेअर करते, खूप जणांचे प्रश्न असणारच की कुठलं हॉटेल आहे, तर आम्ही अर्लिंग्टन एरियामध्ये आहे आणि जे हॉटेल आहे त्याचं नाव आहे हयात प्लेस. आणि हयातचे आम्ही मेंबर आहोत. तर आम्ही कुठल्या पण म्हणजे मोस्टली america मध्ये आम्ही जिथे पण ट्रॅव्हल करतो, कुठल्याही स्टेटमध्ये, कुठल्याही सिटीमध्ये आम्ही मोस्टली हयातमध्येच बुक करतो, कारण की तिथे आम्हाला पॉईंट्स मिळतात आणि त्याचे बेनिफिट्ससुद्धा असतात. जर का तुम्ही हयातचे मेंबर असाल, म्हणजे कुठल्याही हॉटेल चेनचे तुम्ही जर का मेंबर असाल तर त्याचे तुम्हाला पॉईंट्स मिळतात आणि बेनिफिट्स मिळतात. तर म्हणून मग हयात प्लेस. आणि जेव्हा मी आईबाबांना वेगसला पण घेऊन गेलेले, आम्ही सेम हयात प्लेसमध्येच राहिलो होतो आणि आम्हाला ते हॉटेल आवडतं सुद्धा. हो ना चेतन? छान सगळी सोय वगैरे अगदी व्यवस्थित असते.
हो, छान असतं. हां, व्यवस्थित असतं. ब्रेकफास्ट असतो मोस्ट इम्पॉर्टंटली.
ब्रेकफास्ट सकाळी असतो, जो की आज मला फिल्म नाही करता आला, मोस्ट प्रॉब्ली उद्या वगैरे करायचं ट्राय करेन. पण पूल असतो, जिम असतं, सगळंच असतं, राईट चेतन?
हो.
एकदम छान हॉटेल आहे, तर म्हणून इथेच राहायचा ट्राय असतो आमचा. चला आता ह्या दोघांना गाडीमध्ये बसवलं. मी म्हटलं सकाळपासून हे शेअर करायचं राहिलं आहे, तर पटकन आता शेअर करून घेऊया. मी नाही चालवणार आहे, तुम्ही चालवणार आहे.
आम्ही आलेलो आहोत पीक रेस्टॉरंटमध्ये. नेपाळीज अँड तिबेटियन इंडियन असं लिहिलंय. तर आमच्या म्हणजे हॉटेलपासून पण जवळ होतं ते, तर म्हणून मग म्हणलं इथे येऊया. आता जस्ट आम्ही घरी आलो आणि येताना आईस्क्रीम पण खाऊन आलो. म्हणजे टुगोच घेतलं होतं, गाडीमध्ये बसून खाल्लं वगैरे आणि जेवण खूप छान होतं. आणि सगळे आम्ही मोस्टली स्टार्टर्सच घेतले होते, कारण की एवढं व्हरायटी होती स्टार्टर्समध्ये आणि स्टार्टर्स खाऊनच आमचं पोट भरलं. मेन कोर्सपर्यंत आम्ही पोहोचलोच नाही. पण चिकनच्या पण भरपूर साऱ्या डिशेस होत्या आणि आपले चाटमधलं भेळ वगैरे ते सगळं सुद्धा होतं. आणि तिथे कसं मला video जास्त करता आला नाही की तिथे खूप जास्त जोरात गाणे लावले होते, तर माझा आवाज तर व्हिडिओमध्ये आलाच नसता. त्यामुळे मला जेवढं पॉसिबल होईल तेवढे मी व्हिडिओज क्लिप्स घेऊन ठेवल्या होत्या. बाकी आजचा दिवस खूप छान आम्ही स्पेंड केला आणि तुमच्याबरोबर हॉटेल रूमची टूर म्हणा किंवा आज आम्ही पूल एरिया एन्जॉय केला, त्या गोष्टी ह्या सगळ्या शेअर करायचा पूर्ण प्रयत्न केला. तर I hope की तुम्हाला आजचा हा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.